ए, दात घासले का?
अरे काय मला दोन जात पाडून ठेवतोस का माझं?
अरे सकाळ सकाळ दात घासायला पाहिजे की.
नाही नाही, मी नाही आंघोळ करत.
तोंड धो की मग.
तोंड धुतो पुन्हा चहा प्यायचा चहा.
तुला चहा पाहिजे?
हा.
बर बर बर. जेवायचं आहे का?
नाही नाही, मी येत नाही तकडं.
अरे जेवायचं आहे का तुला?
अहो नाही, मी तकडे येत.
अरे जेवायचं आहे का?
हा जेवतो की.
मग चल जेवायला.
बर बर बर.
हा जेवण झालं का तुझं?
झालं झालं.
रानात जायचं आहे.
नाही, मला ताप नाही आला, जाय नाही दवाखान्यात.
अरे रानात जायचं आहे दार धरायला.
मला ताप आला, आप गुडघं दुखत्याच.
दार धरायचं दार.
मला नाही गुडघं दुखत्याच, दार दारा येत नाही ते.
मग काय करतो, झोपतो का?
झोपतो जरा झोपतो.
काय लागा माणूस आहे, काय लागा तू? एक सांगितलं दुसरंच ऐकते लागा. भैरवीर आहे का?
काय म्हटलं?
भैरा आहेस का?
ऐका येत नाही ह्या कानान जरा.
इकडला कांदी.
हा हा.
अरे बहिरा आहे का?
नाही, जरा कमीच येतंय ऐकायला.
का दिस दिसत नाही तुला?
नाही दिसतंय की.
अरे पाहुणं आले ते पाहुणं.
काय?
पाहुणं आले ते पाहुणं.
मी नाही गावाला जात.
अरे पाहुणं आले ते म्हणतोय का भैरवीर आहे का इकडून?
कुठं आले ते?
आपल्या घरी आले ते.
आले तुम्ही?
हा.
बर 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 बर.
मग चल की.
चला मोर, आलो मी मागणं.
ए तात्या, बिट्टू दादा पाठवत आहे का मला?
वा. ए अरे कामाला जातो काय?
काय?
कामाला.
कशाला?
अरे कामाला रे बैर्या.
का दारू नाही बाबा, मी दारू पेत नाही. तुला दिवस अजून आता उगवलाय.
दारू ना वा.
मग
कामाला.
का मला वे?
हा.
मला बरं नाही, मी जात नाही आता.
अरे नाना आलीत ना ना.
दा दार धरा ये दार.
अरे मी दारू बंद केले रे.
कवा?
अरे लय दिवस झालं, जरा कानाला ऐकाय कमी झाल्यापासून मी बंद केले रे.
अगा ते दार धरायचे ते रानात दार. दार.
दारू.
हा.
त्याला खुणवून बोल रे, खुणवून.
अरे माझं हे दुखायला लागलंय सगळं, मला खोरे हाणा येत नाही रे.
मग दवाखान्यात जागे.
बाजारला.
बा बाहेर बिहेर आहे का? दवाखान्यात जागे.
अरे असं म्हणा असं.
इंजेक्शन करायला.
हा हा, पैसे आहे का?
हाय ते की.
पैसे घेऊन चाल मग गाडीवर.
चल चल जाऊया का?
आता आता ना ग.
मग
जाऊ दोन दिवसांनी जाऊ.
तवर दार धरायला चल.
अरे मला बरं नाही, अरे दुखायला लागलंय सगळे.
बर बर बाहेरच आहे का काय काय?
हा.
बहिरा त्याला ऐकून ते खुनवून खुनवून बोल लागते त्याला, खुनवून.
आता ह्याला कुठावर खून व्हायचं?
जेवलो जेवलो.
हा
नाही नाही मला ब- बरं नाही थोडं. हं, हं, हं.
बर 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 असं बोल लागतंय त्याला. काय तुला बोलायचं असं बोल, खून बोल असं.
बोल बोल लागते, खुनवून बोल लागते
आणि याचं बघ कान का ही झाली रे?
त्याला. न्यायचं दवाखान्याला न्यायचं रे, थांबलोय आपले पैसे नाहीत मग जरा.
पोलीस स्टेशनला मी येत नाही बाबा.
अरे दवाखान्याला म्हणतोय न्यायचंय तुला, दवाखान्याला काना दाखवायला कान.
कुठे जाऊया की जाऊया मग.
मग पोलीस स्टेशनला काय म्हणतोयस?
आधी काय म्हटलं होतं मग?
दवाखान्याला म्हणलो तू रे.
ऐकायला नाही मला, ऐका येत नाही कानान जरा.
अरे मला माहिती आहे, मग सांग कोण होते तर कोण बघतोय कुठं माझ्याकडे कांदळा बेंदळा झालाय, कांदळा झालायस.
बर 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 बर.
दिसतंय का रे?
दिसतंय दिसतंय
काय काय दिसतंय तुला?
मला सगळं दिसतंय, सगळं पायात दिसतंय.
सगळं म्हणजे काय दिसतंय ना वा?
हा.
बर बर बर.
दिसतंय का रे?
आ
अरे दिसतंय का?
मी नसतो गड्या.
अरे नसतोय ना वा, दिसतंय का? डोळ्यात दिसतंय का?
दिसतंय थोडं थोडं दिसतंय.
मग असं म्हण की काय बहिरा बी झालंय ना आंधळा बी झालंय का?
हा. अरे या कानानं ऐका येत नाही रे.
कानात काय खोट्या ठोकल्या त्या काय?
मी मी नाही बाबा, जेवलोय मी.
हा? अरे भैर्या, कानात काय खोट्या ठोकल्या त्या का तुझ्या?
आ
काय
कानात खोट्या ठोकल्या त्या का?
नाही मशीन गाठली आणि
त्याला काय पाकत काय बाय काय कसं सांभाळून घेतोय रे?
बै पागल बैर झाले रे यार. काय मी वै मी वैतागून गेलो याला. अरे काय वैतागून गेलोय.
हा
तमाशाला येतो की म्हण की त्याला मास्ते बाय.
तमाशा येतो का बाय नसत्या?
कुठं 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 कुठं?
हे कसं ऐकायला आलं? हे कसं?